तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि हे बघा, आजची आहे सहावी माळ आणि माझी झाली आहे देवपूजा वगैरे. म्हणजे आता कसं की देवी इकडे नवरात्र असल्यामुळे आणि देवी घटी बसल्यामुळे काही देव वगैरे आणले नाही, फक्त पूजा वगैरे केली आणि इकडे माळ वगैरे घातली आणि पूजासुद्धा मी केली. तर आज घातली होती बेलाची माळ. आणि माझे कामं कसे की सकाळपासून आज पटापटा आवरणं सुरू होते, कारण आज जायचं होतं शेतात. तर तिकडे काय काम करायचं आहे तर मी तुम्हाला नक्कीच शेतात गेल्यानंतर सांगते. तर जवळजवळ 10:30 वाजेपर्यंतच घरचे हे पूर्ण कामं आवरावं लागतात. कपडे वगैरे सुद्धा धुतले होते आणि म्हटलं पाऊस येईल आपण जर शेतात गेल्यानंतर, तर म्हणून हे आत पण मी टाकून दिले. तर इकडे काही पाऊस वगैरे काही लागत नाही. तर अशा प्रकारे शेतात जर जायचं असलं तर असे पटपट आपल्याला कामं आवरावं लागतात. नवरात्राचे उपवाससुद्धा आहे, तर त्याच्यामुळे कसं की सकाळी आंघोळ झाल्याबरोबर मी माळा वगैरे घालून घेतली, रांगोळी वगैरे काढली. आणि हे बघा, शेतातून किती छान असे लिंबसुद्धा आणले होते आणि सीताफळं तर असे पिकून गेले, परंतु वातावरण चांगलं नसल्यामुळे काही खाल्ले नाही. तर मी थोडं आज साबुदाणाच उसळ बनवली होती आणि तीच खाल्ली आहे. आणि सर्वांचे जेवण वगैरे पूर्ण आवरले ना, आता चाललो आहे शेतात. तर हे बघा, इकडे आता आपण जो महादेवाचं शेत आहे आमचं, तर त्या शेतात आलो आहे. तर काय इकडे आज काम करायचं, तर बघा ह्या शेतात काही विसरून झाडं राहिले होते गांजर गवताचे, तर तरी खूप अशी फुलं त्याला आले. आणि हे बघा, एवढाले झाडं झाले हे. तर हे झाडं आमचं सुरू होतं इकडे कापणं, कारण की आता जी सोयाबीन सोंगायची आहे तर ती सोयाबीन सोंगायला अडचण आली नाही पाहिजेत. आणि हे जे खूपच जे गांजर गवताचं झाड असतं त्याला इतकं बी असतं आणि ते सुद्धा बी शेतात पडलं नाही पाहिजे, असा उद्देश एक शेतकऱ्याचा असतो. म्हणून बघा, हे धुऱ्यावर तर इतकं पण गांजर गवत होतं आणि हे सुरू आहे आमचं कापणं. तर बघा आता कसं की या धुऱ्यावर एवढे सारे मोठमोठाले नळे होते आणि गांजर गवत पण इतकं होतं, तर पूर्ण जीव धोक्यात घालून या शेतकऱ्याला कामं करावं लागतात. परंतु कसं शेतकरी हे कामं शेतातले असे करत असतो, तर त्याला यावर्षी निसर्गाची सुद्धा साथ नाही. तर असं आभाळ पण जमावून इकडे आलं होतं आणि या तुरीच्या ओळी असल्यामुळे इतकी सारी गरमी पण या शेतात होत होती, कारण हवा लागायचं काही कामच नव्हतं. आणि जे गांजर गवताचे फुलं आहेत तर ते फुलेलं असल्यामुळे काय झालं की मला पण इतकी ॲलर्जी होती, तर पूर्ण शिंका ह्या दिवसभर सुरूच होत्या.
तरी पण मी काही थांबले नाही आणि आम्ही असं पटपट इकडे गाजर गवत हे कापून घेतलं. आणि संध्याकाळी बाबाचा वाढदिवस पण आम्हाला साजरा करायचा होता, तर म्हटलं पटपट आपल्याला हे घ्यायचं आणि लगेच लवकर झालं तर लवकर आपण घरी जाऊ, कारण आज आमच्या बाबाचा वाढदिवस आहे आणि आम्हाला तो वाढदिवससुद्धा साजरा करायचा आहे. असं आमचं सुरू होतं इकडं काम. दुपारचं आम्ही फराळाचं वगैरे सुद्धा काही केलं नाही, पुन्हा त्यांना उपास नव्हता, त्यांना जेवणसुद्धा केलं नाही. आणि आम्ही जे हे काम दिवसभर जायचं तर 3:30 ते 4 वाजेपर्यंतच हे पटपट असं गाजर गवत कापून घेतलं. आणि हे शेतात न टाकता पूर्ण तिकडे मी धुऱ्यावर सुद्धा नेऊन टाकत होते, कारण की म्हटलं हे जर शेतात जर टाकलं तर केव्हा हे पेटून दिल्या जाईल आणि सोयाबीन सोंगायला सुद्धा अडचण होईल, म्हणून मोठा मोठाले गंज तिकडे धुऱ्यावर नेऊन टाकणं सुरू होते की कसं की नंतर वाळल्यानंतर आपण पेटवून देऊ शकतो. आणि खरोखर या बियाचा जो आपल्याला नायनाट करायचा असला तर अशीच काळजी इकडे घ्यावं लागती. परंतु होतं काय की एक जर झाड जर शेतात जर आलं तर त्याला कितीतरी बी येतं आणि त्यापासून भरपूर असं हे तर निघतच असतं. आता हे शेतातले कामं नेहमीच असे चालू असतात, पण होतं काय की इकडे निसर्गाची पण यावर्षी काही साथ भेटून नाही राहिली. सारखा पाऊस चालू आहे, अजूनसुद्धा वावर हे ओलंच आहे. सोयाबीन तर तुम्ही नक्कीच व्हिडिओमधून बघत असाल की सोयाबीन सोंगायला या ठिकाणी आली, कारण लगे 5 ते 6 दिवसात जर ऊन जर पडलं तर नक्कीच सोयाबीन ही आता सोंगली तर चालते, कारण पूर्ण इकडे पानंसुद्धा त्याची पिवळे होऊन खाली गळले होते, कारण सोयाबीनचा कालावधी हा संपून गेला आहे. पण वातावरण कसं की पावसाचं आणि आभाळ असल्यामुळे झालं काय की ही सोयाबीन अशी सोंगल्या जात नाही राहिली आणि खाली तर खरोखर मंडळी खाली पूर्ण शेत ओलं होतं आणि काही काही ठिकाणी असं पाणीसुद्धा साचलेलं होतं, तर पूर्ण पाय ते फचत होते. तरी पण आम्ही पूर्ण शेतातील हे असं पटापट गाजर गवत काढून घेतलं आणि वळीच्या वळी घेऊन शेतातलं सर्व गाजर गवत असं काढून धुऱ्यावर पण नेऊन टाकलं. कारण की कसं की हे जे गाजर गवत आहे तर नंतर सोयाबीन सोंगाच्या वेळेस भरपूर वेळेस काय होतं की झाडं सोयाबीनचे तसेच राहून जातात आणि या गाजर गवतामुळे म्हणून आता असं आडाण काढणं सुरू आहे. तर जवळजवळ 3 ते 4 दिवसापासून हे आडाण काढणं सुरू होतं, परंतु आता हे एवढंच इकडे राहिलं होतं. आणि तुम्हाला तर मी व्हिडिओतून सांगितलंच की बाबाचा संध्याकाळी वाढदिवस असल्यामुळे आम्ही पटापट इकडे गाजर गवत हे काढून घेतलं. आणि खरोखर आता इकडे निसर्गाने सुद्धा आता साथ दिली पाहिजे आता. तर खरोखर आता जर हा पाऊस गेला तरी चालतो, कारण अगदी आम्ही सुखात इकडे सोयाबीन सोंगून वगैरे इकडे आमच्या मालाची योग्य ती काळजी घेतल्या जाईल. आणि असा छोटासा ब्लॉग होता हा, तर नक्कीच इकडे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येईल, तोपर्यंत बाय बाय.